Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सर्वत्र सुरू असून आपल्याच पक्षाचा उमेदवार विजयी होईल असा दावा सर्वच नेते करत आहेत. चिपळूणचे माजी नगराध्यक्ष तथा माजी आमदार रमेशभाई कदम यांनी सागर डिजिटलसोबत विशेष संवाद साधला. त्यात त्यांनी मुख्यमंत्री, पंतप्रधान उभे राहिले तरीही रत्नागिरी-सिंधुदुर्ग, रायगडचे खासदार महाविकास आघाडीचेच असतील असा दावा केला. पाहूया रमेशभाई कदम या खास मुलाखतीत काय म्हणतात ते.
प्रचाराची पहिली फेरी महाविकास आघाडीची पूर्ण होत आलेली आहे असं चित्र रत्नागिरी-सिंधुदुर्ग मतदारसंघात आहे. चिपळूणचे माजी आमदार, चिपळूण नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष रमेशभाई कदम यांनी चिपळूण शहर आणि तालुक्याच्या प्रचाराची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतलेली आहे. खरं तर रमेशभाईंचं एक छोटंसं ऑपरेशन दीड महिन्यांपूर्वी झालेलं आहे, तरीही रमेशभाई कदम पायाला भिंगरी लावल्याप्रमाणे प्रचारात आघाडीवर राहून महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार करीत आहेत. आपल्यासोबत आज रमेशभाई कदम आहेत आणि आपण त्यांच्याशी या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संवाद साधणार आहोत. रमेशभाई नमस्कार, सागर डिजिटलमध्ये तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार नमस्कार.
पहिल्यांदाच महाविकास आघाडी म्हणून तुम्ही चार पक्ष या निवडणुकीला सामोरे जात आहे. कशा पद्धतीनं तुमची रणनीती आहे, कशा पद्धतीनं तुम्ही सर्व चारही पक्ष एकत्र येऊन कशा पद्धतीने काम करताय?
नाही, मुळात म्हणजे कसं आहे की एक तर आमचा जो उमेदवार आहे हा उमेदवार गेले दहा वर्ष या मतदारसंघामध्ये खासदार म्हणून काम करत आहे आणि त्याचा त्या मतदारसंघाशी अत्यंत चांगल्या प्रकारचा संपर्क आहे. कुठचं गाव असं नाही की त्या गावामध्ये आमचा उमेदवार जाऊन पोहोचलेला नाही. कुठचं गाव असं नाही की त्या गावामध्ये त्यांनी विकासात्मक कुठलं काम केलेलं नाही. अशा पद्धतीनं उमेदवार त्या ठिकाणी असल्यामुळं लोकांना अत्यंत संयमी आणि साधा साध्या राहणीमानाप्रमाणे आणि कुणीही कार्यकर्ता भेटला तरी त्याला जवळीक वाटेल अशा पद्धतीनं वागणारा उमेदवार हा उमेदवार आघाडीनं या ठिकाणी दिला असल्यामुळं तो निवडून येणार याच्याबद्दल आम्हाला शंभर ना एक हजार टक्के खात्री आहे. मात्र भाजपच्या रणनीतीप्रमाणे आज जी पक्षापक्षामध्ये जी फूट पडलेली आहे त्याच्यामध्ये शिवसेना जी उद्धव बाळासाहेब बाळासाहेब ठाकरेंनी जी स्थापन केली आणि त्याची पाळंमुळं जी अगदी थेट अगदी गावागावामध्ये वाडीवाडीपर्यंत पोहोचवली, त्या पक्षामध्ये फूट पडण्याचं काम ह्या भाजप सरकारने या ठिकाणी केल्यामुळं आणि त्यापेक्षाही ज्यांनी पक्ष स्थापन केला, ज्यांनी पक्ष वाढवला त्यांच्याकडनं तो पक्ष काढून जे फुटून गेलेले आहेत त्या फुटून गेलेल्या लोकांना चिन्हासह पक्ष बहाल केला, अशा पद्धतीचे कृत्य आहे हे लोकशाहीला धरून नाही आणि कायद्याला तर ते मुळीच नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये फक्त आज आम्हाला जे शिवसेनेला जे चिन्ह मिळालं आहे ती मशाल आहे. हे मशालाचं चिन्ह आम्हाला फक्त त्या घराघरामध्ये पोचवणं आणि त्या ठिकाणी मतदानामध्ये कुठची चूक होणार नाही अशा दृष्टीनं प्रयत्न करणं एवढंच काम त्या ठिकाणी आमचं बाकी राहिलेलं आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी उमेदवार निवडून येण्याच्या दृष्टीनं आम्ही गावागावामध्ये वाडीवाडीमध्ये आता प्रचार सुरू केलेला आहे. आमचे सर्व कार्यकर्ते एकजुटीने करतायत. उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक हा पेटून उठलाय की ज्या पद्धतीनं पक्ष फोडला, ज्या पद्धतीनं पक्षाची चिन्ह आणि पक्ष दुसऱ्यांच्या स्वाधीन केला, हे त्यांच्या जिवारी लागलेलं आहे. आणि त्यांना आज पवार साहेबांची साथ मिळाली आहे. पवार साहेबांनी एकदा आदेश सोडल्यानंतर पवार साहेबांची राष्ट्रवादी ही ठामपणे त्यांच्या पाठीशी उभी आहे. काँग्रेस आयचं पण त्या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारचं समर्थन आहे, तेही कामाला लागले आणि आपचे लोकसुद्धा त्या प्रचारामध्ये सामील झाले.
भाई, तुम्ही राजकीय विषयावर आता भाष्य केलं, पण विकासाचे कोणते मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांसमोर जाता?
कसं आहे की विकासाचे मुद्दे घेताना आज ह्यांनी जी काही कामं कामाचं जो काही भूमिपूजन आणि हे सगळे केलं, हे केवळ वरती जाऊन ते कॉन्ट्रॅक्टर लोक कामं मंजूर करून आणतायत, ती कशी आणतायत हे आम्हाला माहिती नाही. पण इकडे आल्यानंतर कामाला सुरुवातीचं भूमिपूजन होतं, परंतु झालेल्या कामाची बिलं मात्र देत नाही, कारण शासनाकडे बिलं द्यायला पैसेच नाही. मग पैसे नसताना ही कामं कशी होतात किंवा केली जातात, म्हणजे सगळ्याच ठिकाणी फक्त इलेक्शन जिंकणं हा एकमेव मार्ग, एकमेव कार्यक्रम भाजपकडे आहे. पण तो कुठच्याही मार्गानं, म्हणजे एक तर बेकायदेशीर पक्ष फोडून, एक तर आज काँग्रेस याच्यामध्ये शिवसेनेमध्ये फूट पाडली. पवार साहेबांचा आमचा राष्ट्रवादी काँग्रेस जो पवार साहेबांच्या हयातीमध्ये त्यांनी स्थापन केला, त्यांनी वाढवला, तो त्यांच्या हयातीमध्ये दुसऱ्यांना बहाल करून टाकला फुटीर लोकांना. ही जी काही रणनीती भाजपची जी आहे ती भाजपची रणनीती लोकांच्या जिवारी लागलेली आहे. त्यामुळे लोक वाट बघतायत आणि लोक अशी वाट बघतायत की बा हे जे फोडाफोडी तरी फुटीचं आहे, ह्या एकदा फुटीर लोकांना घरी बसवणं हा लोकांनी चंग बांधलेला आहे. तर म्हणजे पुन्हा भविष्यामध्ये त्याची पुनरावृत्ती होणार नाही अशा दृष्टीनं लोकांच्या ज्या भावना, आम्ही ज्या लोकांमध्ये जातोय तेव्हा लोकांच्या भावना त्या प्रकारच्या आहेत. आणि जे बाजूला गेलेत, जे पवार साहेबांच्या पक्षामध्ये अनेक पदं भोगली, त्या ठिकाणी अगदी उपमुख्यमंत्रीपासून ते अगदी मंत्र्यांपर्यंत, अगदी लोकसभेपर्यंत तिकडे खासदार बिसदार सगळे पदं भोगलेले लोक आज त्यांच्यापासून बाजूला गेलेले आहेत. हीच परिस्थिती उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आहे. त्यांनाही अगदी दिल्लीपर्यंत गल्लीपर्यंत सगळ्या ठिकाणी पदं दिली, ते लोक आज त्यांच्यापासून गेलेले आहेत. आणि ते लोकांना कार्य सामान्य कार्यकर्ता मात्र तिथल्या तिथेच आहे. मग तो राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असेल, काँग्रेसचा कार्यकर्ता असेल किंवा शिवसेनेचा असेल, तो मात्र यांच्या नादास लागलेला नाही. म्हणून तो पेटून उठलाय की ह्या गद्दारांना कुठल्याही परिस्थितीमध्ये या उद्याच्या निवडणुकीमध्ये आणि आगामी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये धडा शिकवायचा अशा पद्धतीचा चंग त्यांनी बांधलेला आहे. आणि हे ज्यावेळेला आम्ही ग्रामीण भागामध्ये जातोय त्याला कार्यकर्ते त्या दिशेनं उत्स्फूर्तपणे बोलत आहेत.
भाई, एक महत्त्वाचा प्रश्न, आचारसंहिता लागू झालेली आहे, निवडणूक जाहीर झाली, मात्र अजूनही महायुतीकडून उमेदवार जाहीर झालेला नाहीये, त्याचा फायदा तुम्हाला किती होणार आहे? आणि तुमच्या समोर जर किरण सामंत असतील किंवा नारायण राणे असतील तर त्या दोघांमध्ये तुम्हाला कुणाचं आव्हान वाटतंय?
कोणी जरी आजच्या स्टेजला जरी या ठिकाणी आला, म्हणजे नारायणराव राणे येऊ देत, राणेसाहेब येऊ देत किंवा भैया सामंत येऊ देत, कोणी आला तरी आमचा उमेदवार हा सरस आहे. कारण त्यांनी सामान्यातल्या सामान्य माणसासाठी काम केलेलं आहे, त्यांच्याशी संपर्क ठेवलेला आहे. आणि त्यामध्ये ओरिजिनल शिवसेना, ओरिजिनल राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे सगळे पक्ष त्यांच्याबरोबर आहेत. आणि भाजपच्या रणनीतीप्रमाणे आज त्या ठिकाणी लोकांमध्ये जो आक्रोश हे आहे, कारण आज परिस्थिती अशी आहे की सामान्य माणूस याच्यामध्ये भरडला गेलेला आहे. सामान्य माणसाला ईडीच्या माध्यमातून किंवा याच्यामधून हे सगळं आता समजायला लागले की इलेक्ट्रॉनिक मीडिया त्या ठिकाणी आहे. आणि त्यामध्ये मी आपल्याला सांगेन की आज सामान्य माणसा हा परिस्थितीशी झगडतो. कारण काँग्रेसच्या राजवटीमध्ये ज्याला अजूनपर्यंत या देशामध्ये राज्यकारभार करण्यात आला त्याला सामान्य माणसाला किंवा शेतकऱ्याला त्याची झळ पटली फुटलेली नव्हती. ज्यावेळेला शेतकरी अडचणीत होता त्याला त्याची कर्जही माफी झाली. ज्यावेळेला शेतकरी हा कोकणातला ज्यावेळेला अडचणीमध्ये होता त्याला पवार साहेबांनी शंभर टक्के अनुदानातनं त्या ठिकाणी फळबागांसाठी तरतूद केली आणि म्हणून आज ठिकठिकाणी आपल्याला आंब्या काजूच्या बागा फुललेल्या आपण त्या ठिकाणी पाहतो. परंतु आज जी परिस्थिती आहे की आज प्रत्येक बाबतीमध्ये सामान्य माणसाला त्या ठिकाणी जी एस टीच्या माध्यमातून टॅक्स भरावा लागतोय आणि हा टॅक्स ना त्यांच्या कपड्यावर चुकलाय, ना त्यांच्या अन्नधान्यावर चुकलाय, ना त्यांच्या कुठच्या औषधावर चुकलाय, ना त्यांच्या मोबाईलवर चुकलाय किंवा मोबाईलच्या रिचार्जवर चुकलाय. साधं घड्याळ जरी हातामध्ये बांधायचं झालं तरी त्याच्यावर पण आहे. पण माणसाच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत सर्व त्यांनी परिधान केलेल्या सर्व वस्तूंवर त्या ठिकाणी टॅक्स होतोय. हॉटेलमध्ये चहा प्यायला गेला तरी त्या ठिकाणी त्याला जी एस टी भरावं लागतंय. अजूनपर्यंत लोकांना फक्त टॅक्सच्या बाबतीमध्ये इन्कम टॅक्स आणि हे माहिती होतं, पण हा इन्कम टॅक्स हा फक्त जे आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे त्यांच्या बाबतीमध्ये होता, पण सामान्य शेतकरी जो आहे त्याला कधी टॅक्स भरावा लागत नव्हता. आणि म्हणून आज मिळणाऱ्या उत्पन्नामध्ये आज शेतकऱ्याचं कुटुंब भागू शकत नाही. म्हणून अनेक ठिकाणी आपल्याला आत्महत्याचे प्रकार पाहायला मिळत आहेत. अनेक ठिकाणी रस्त्यामध्ये लोक त्या ठिकाणी चोऱ्या करतायत, महिलांचे दागिने लुबाडतायत. अशी परिस्थिती कधीही देशामध्ये निर्माण झाली नव्हती. एकोणीसशे सत्याहत्तर साली ज्यावेळेला संपूर्ण सोनं या देशाचं विकलं गेलं त्यावेळेला परिस्थिती निर्माण झाली होती आणि म्हणून एकोणीसशे ऐंशी साली पुन्हा इंदिरा गांधींना या देशाच्या तख्तावर, राजधानीवर लोकांनी बसवलं आणि तीच परिस्थिती आज जी मोदी सरकारने त्या ठिकाणी केलेली आहे. त्याच्यामुळं आज लोकांमध्ये जो संताप आहे तो निश्चितपणे उद्याच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी व्यक्त होईल. त्यामुळे उमेदवार कोणी असला तरी अगदी उद्या मुख्यमंत्री जरी इथे उमेदवार असेल किंवा उद्या जरी मोदी साहेब जरी इथे उभे राहिले तरी आमच्या उमेदवारावर त्याचा काडी मात्र फरक पडणार नाही.
भाई, चिपळूण शहरावर तुमचं कायमच वर्चस्व राहिले. शहरात किती मताधिक्य तुम्ही विनायक राऊतांना द्याल असं तुम्हाला वाटतं?
कसं आहे, शहर हे माझं माझा आत्मा आहे. मी गेले चाळीस पंचेचाळीस वर्ष या शहरामध्ये काम करतोय, ते केवळ कामं नाही. कचऱ्यासारखा प्रकल्प त्या ठिकाणी मी याच्यामध्ये आणला म्हणून आज पाणी भरलेला असताना सुद्धा शहरामध्ये कचरा कुठे कुत्रा कुठे राहिला आणि त्याच्यामुळे तो साफ करावा लागला, तो पुसला, अशी परिस्थिती निर्माण झाली नाही. त्या ठिकाणी जर ग्रॅव्हिटीची पाणी योजना मी जी मंजूर करून आणली होती त्याचा सगळा अहवाल तयार झाला होता, शासनाचा ॲग्रीमेंट तयार झाला होता. परंतु पाच वर्ष भाजपचं सरकार त्या नगरपालिकेमध्ये सत्तेवर होतं, पण त्यांनी त्या ठिकाणी त्याचा कुठचाही हालचाल केली नाही आणि म्हणून आज मचूळ पाण्याला त्या ठिकाणी प्रादुर्भाव होतोय. आणि सामान्यातल्या सामान्य माणसाचं कामं ती केवळ मी विकास कामं केली अशातला भाग नाही किंवा करतोय अशातला भाग नाही, तर त्या ठिकाणी कोणाचं रेशन कार्डाचं काम असेल, कोणाचं उत्पन्नाचं दाखल्याचं असेल, कोणाचं कॉलेजच्या ॲडमिशनचं असेल, जी वैयक्तिक स्वरूपाची, कोणाच्या वैद्यकीय मदतीचं असेल, ही वैयक्तिक स्वरूपाची कामं ही सामान्य जनतेची मी सातत्याने या ठिकाणी करत असतो. म्हणून शहरातली जनता माझ्या पाठीशी आहे की कधी हात घातला तरी त्या ठिकाणी जनता माझ्या पाठीशी उभी राहते. आणि म्हणून मी सांगतो, जवळजवळ शहरामध्ये नाही म्हटले होणाऱ्या मतदानाच्या ऐंशी ते नव्वद टक्के नव्वद टक्के मतदान हे आमच्या उमेदवारांना त्या ठिकाणी होईल, हा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा निश्चितपणे.
भाई, शेवटचा प्रश्न, रायगड लोकसभा मतदारसंघातून तुम्ही निवडणूक लढवली होती आणि यावेळी सुनिल तटकरे आणि अनंत गीते हे तिसऱ्यांदा एकमेकांसमोर आले. काय परिस्थिती आहे तिकडे, काय होईल वाटतंय तुम्हाला?
तिकडे आता शेतकरी कामगार पक्ष हा मागच्या वेळेला सुनील तटकरेंबरोबर होता, यावेळेला तो राष्ट्रवादीच्या माध्यमातून इंडिया आघाडी बरोबर आहे. त्याच्यानंतर मुस्लिम समाज हा याच्यावर भाजप सरकारच्या आघाडीवर अत्यंत नाराज आहे, कारण मुस्लिम समाजांना त्या ठिकाणी टार्गेट केलं जात आहे. काय अजूनपर्यंत काँग्रेस पक्ष हा बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेप्रमाणे लोकशाही मार्गाने चालणारा पक्ष होता, परंतु आज जी देशामध्ये जी हुकुमशाही सुरू झालेली आहे त्या हुकुमशाहीमध्ये त्या ठिकाणी जो तो कारभार जो चाललेला आहे तो हा कारभार हा सर्वसामान्य जनतेसाठी पोषक चाललेला नाही. आणि म्हणून मला त्या त्या ठिकाणच्या निवडणुकीमध्ये आज मुस्लिम समाज त्या भारतीय आज जी घटनेची जी पायमल्ली केली जाते, बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना दिली म्हणून सर्वसामान्य माणूस आज समर्थपणे त्या ठिकाणी जगू शकतो, परंतु घटनेमध्येच त्या ठिकाणी बदल करण्याचा थाट या हुकुमशाही राज्य कारभारांनी जो सुरू केलेला आहे. म्हणून चारशे पार करायचे आहे. चारशे पार एवढ्यासाठी की त्यांना घटनेमध्ये बदल करायचा आहे. त्यामुळं बाबासाहेबांचा अनुयायी मतदारसंघ आहे तो निश्चितपणे यांना या निवडणुकीमध्ये जागा दाखवेल. आणि या सर्व गोष्टीचा जर विचार केला तर शंभर टक्के अनंत गीते या निवडणुकीमध्ये यशस्वी होतील. मलाही एक लाख तीस हजार मतं पडली होती. गीते साहेबांनी सांगितलं तर मी त्या भागामध्ये प्रचाराला त्या ठिकाणी जाणार आहे आणि कुठच्याही परिस्थितीमध्ये भाजप सरकार आम्हाला हद्दपार करायचा आहे, हा एकमेव एककलमी कार्यक्रम हा आमच्या आघाडी पक्षाने घेतलेला आहे.
आपल्यासोबत राष्ट्रवादीचे माजी आमदार रमेशभाई कदम होते. रत्नागिरी-सिंधुदुर्ग मतदारसंघातून स्वतः मुख्यमंत्री असतील किंवा पंतप्रधान मोदी असतील तरी आमचे उमेदवार हे शंभर टक्के विजयी होतील असा दावा त्यांनी केला आहे. त्याचबरोबर रायगड लोकसभा मतदारसंघातूनही महाविकास आघाडीचे अनंत गीते हे मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास रमेशभाई कदम यांनी व्यक्त केला आहे. दैनिक Sagar डिजिटलसाठी योगेश बांडागळे, चिपळूण.